बघा, एका महिन्याचा 4 पुरुषांचा व 2 महिलांचा पगार 46,000 रुपये आहे. जर स्त्री ही पुरुषांपेक्षा 500 रुपये जास्त कमावीत असेल तर एका स्त्रीचा महिन्याचा पगार किती, असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. प्रश्नामध्ये लेकरांनो पुरुष आणि स्त्री आहेत, लक्षात घ्या. आता यांचा समीकरण स्वरूप पगार प्रथमतः मांडा. पुरुषांचा महिन्याचा पगार उदाहरणार्थ एक्स रुपया आहे असं गृहीत धरू. आता या महिलांच्या पगाराचं विवरण, स्त्री ही पुरुषांपेक्षा 500 रुपये जास्त कमवते असं गणित म्हणते. स्त्री ही पुरुषांपेक्षा 500 रुपये जास्त कमवीत असेल म्हणजे अर्थातच स्त्री ही पुरुषांपेक्षा 500 रुपये जास्त कमवते. जर का पुरुषाचा पगार एक्स रुपया तर स्त्रीच्या पगाराचं समीकरण एक्स अधिक 500 असं लक्षात घ्या. आता पहिली ओळ गणिताची समीकरणबद्ध करा. एका महिन्याचा 4 पुरुषाचा 2 महिलांचा पगार 46,000 रुपये. एका पुरुषाचा पगार जर का एक्स तर 4 पुरुषाचा पगार म्हणून इथं गुणिला 4. एका महिलेचा पगार जर का एक्स अधिक 500 तर 2 महिलेचा पगार किती म्हणून गुणिला 2. आता गुणाकार 4 गुणिला एक्स 4 एक्स अधिक चिन्ह 2 हे या पदासोबत मित्रांनो गुणिला आहे म्हणून 2 गुणिला कंसामध्ये एक्स अधिक 500 समोर 4 पुरुषांचा 2 महिलांचा पगार अर्थात 46,000 रुपये. ही अशा पद्धतीची केवळ मांडणी जमावी, लक्षात घ्या. जसं की 4 एक्स अधिक 2 कंसामध्ये एक्स अधिक 500 बराबर 46,000 रुपये.
आता 4x अधिक 2 आतील पदाला गुणीला आहे, लक्ष द्या, हा गुणाकार करा, 2 गुणीला एक्स 2x अधिक चिन्ह 2 गुणीला 500 हजार लेकरांनो, समोर हे 46,000. आपण एका स्त्रीचा महिन्याचा पगार किती हे उत्तर शोधत आहोत, लक्षात घ्या. ही बेरीज 6x अधिक हे 1000, समोर 46,000 रुपये. आता या 6x ला एकटं करा, 46,000कडे जाताना हे 1000 आता वजा स्वरूपात. आता 6x बराबर ही वजाबाकी किती हो सर? 45,000. एक्स ला एकटं करा, 45,000कडे जाताना 6 भागीला स्वरूपात मांडावे लागतात, लक्षात घ्या. आता हा भाग द्या, 6 7 42, उरले 3, झाले 30, 6 पंच 30, उरलेले 2 0 75 वर, यक्स बराबर 7,500 रुपये. याचा अर्थ पुरुषांचा पगार किती यासाठी आपण लेकरांनो यक्स हे चलपद वापरलं होतं. स्त्रीचा महिन्याचा पगार किती त्याचं समीकरण होतं यक्स अधिक 500. स्त्री ही पुरुषांपेक्षा 500 रुपये जास्त कमवते, म्हणून यक्स अधिक 500 हे इथं मांडा सर. यक्स अधिक 500 हे समीकरण आहे स्त्रीच्या एका महिन्याच्या पगाराचं, म्हणून यक्सची आलेली किंमत या समीकरणात 7,500 अधिक 500 बराबर ही बेरीज 8,000 रुपये. हा एका स्त्रीचा महिन्याचा पगार असेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक, मनाला बुद्धीला अवजड बोजड वाटणारे प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.